भगवानगडच्या गादीला इतकं महत्त्व का आहे? भगवानगड कायमच महाराष्ट्राच्या धार्मिक इतिहासात आणि त्याच पद्धतीनं राजकीय इतिहासात महत्त्वाची भूमिका पार पाडत असतो. भगवानगडाच्या गादीवरून निघणारा एखादा आदेश भक्तांसाठी महत्त्वाचा ठरतो. आता भगवानगड परत चर्चेत आलं ते म्हणजे तेथील महंत हरिभक्त पारायण नामदेव महाराज शास्त्री यांच्या बयानाने. चला तर मग बघून घेऊया भगवानगडाला इतकं महत्त्वाचं स्थान का आहे, namdev shastri यांनी नेमका कोणता बयान दिला आणि त्यांच्या बयानाने महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालं याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitari vishesh. Maharashtra राज्यातील बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील सीमेवर असलेल्या खरवंडी गावाच्या बाजूला डोंगरावर वसलेले निसर्गरम्य देवस्थान. या निसर्गरम्य देवस्थानालगतच राष्ट्रीय महामार्ग कल्याण ते विशाखापट्टणम महामार्ग जोडला जातो. महाराष्ट्र राज्यातील एक प्रमुख आणि जागृत तीर्थक्षेत्र म्हणून भगवानगड हे ओळखले जातं. या ठिकाणी विठ्ठल आणि पांडवांचे पुरोहित असलेल्या धौम्य ऋषींचे मंदिर आहे. तसेच जनार्दन स्वामी, भगवान बाबा व भीमसिंह महाराज यांच्या देखील समाध्या त्या ठिकाणी आहे. सर्व जाती धर्मातील लोकांमध्ये एकोपा राहावा म्हणून भक्तीचा गड श्री क्षेत्र भगवानगड याची उभारणी झाली आहे. महाराष्ट्र राज्यातील ऊस तोडी मजुरांचे श्रद्धास्थान म्हणूनही भगवानगडाकडे पाहिलं जातं. मराठवाड्यासह महाराष्ट्रातील भाविकांचे श्रद्धास्थान आणि सर्व धर्म समभावाचे प्रतीक म्हणून श्री क्षेत्र भगवानगडाकडे बघितलं जातं. हा गड संत भगवान बाबा यांनी बांधलेला आहे. या ठिकाणच्या प्राचीन इतिहासाविषयी अशी आख्यायिका सांगितली जाते की येथे सप्तऋषींनी तपश्चर्या केली होती. पांडवाचे पुरोहित असलेल्या धौम्य ऋषींचे या भागात वास्तव्य असल्याचा उल्लेखही काही पुराणांमध्ये आढळून येतो. धौम्य ऋषीच्या पादुका असलेले हे ठिकाण धौम्यगड किंवा धुम्यागड म्हणून देखील ओळखलं जात होतं. येथील धौम्य ऋषीच्या मंदिराचे अस्तित्व काही हजार वर्षापूर्वीपासूनच असल्याची नोंद सापडते. या प्राचीन मंदिराविषयी अनेक दंतकथा सांगितल्या जातात. याचबरोबर रंग ऋषी, भारद्वाज ऋषी, शृंग ऋषी, पाराशी ऋषींचे वास्तव्य या ठिकाणी लाभलेले आहे. हे ठिकाण सद्गुरू जनार्दन स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आहे. यानंतर दुर्दैवाने अनेक वर्ष धौम्यगड दुर्लक्षित असल्याने जुने औषध तिथे फारसे कमी आहे. याजवळच काशी केदारेश्वराचे मंदिर आहे. हरिहरेश्वराचे तिथे भव्य मंदिर आहे. श्री संत शिरोमणी हरिभक्त पारायण भगवान बाबा येथे वास्तव्यास आले आणि भक्तांच्या प्रेमाग्रहाखातर तेथेच ते विसावले.
येथे भगवान बाबांनी धौम्य ऋषींच्या पादुकांचे दर्शन घेतले. त्यांच्या अथक धाडसी वृत्ती आणि लोकसहभाग यातून भक्तीचा गड उभारणीचं काम सुरू झालं आणि या गडाचे भाग्य उजाडले. भागवत धर्माचा भगवा फडकला. बाबा स्वतः वास्तुशास्त्रात निपुण होते. विशेष म्हणजे गडाची संपूर्ण बांधणी पाषाणात असून लाकडाचा वापर तिथं कुठल्याही पद्धतीनं केला गेला नाही. ओऱ्यासाठी नवगण राजुरी येथील राजूबाईच्या डोंगरावरून हजारो वर्षापासून पडलेले पाषाण त्या ठिकाणी आणले होते. सर्व पाषाण खांडे बैलगाडीने आणले गेले होते. त्यांना चौकोनी चिर्याचे रूप दिले गेले. त्यामुळे बांधकाम अधिकच भक्कम झाले. स्वतः भगवान बाबा आजूबाजूच्या परिसरात फिरून गडाच्या बांधकामासाठी आव्हान करत होते. भगवान बाबाला तन मन धनाने काम करणारे भक्तगण भेटले. त्यांना तसा प्रतिसादही मिळत होता. गड उभारणीच्या कामाला आजूबाजूच्या परिसरातील भक्तांनी भरभरून मदत केली. स्त्रियांनी स्वतःचे दागदागिने, अलंकार, आभूषणे दिली आणि बांधकामासाठी निधी उपलब्ध झाला. प्रत्येक भक्तगण या कार्याला हातभार लावत होता. भक्तगणांनी घरून स्वतःच्या भाकरी भाजी आणून रात्रंदिवस गडाचे बांधकाम पार पाडले. पाहता पाहता भक्तीचा गड तीर्थक्षेत्र भगवानगड ही अत्यंत विस्तीर्ण प्रचंड भव्य वास्तू नावरूपास आली. उत्कृष्ट वास्तुशिल्पकलेचा हा एक अलौकिक आविष्कार आहे. त्याच्या संकल्पनेतूनच धौम्यगडाचा जीर्णोद्धाराची खऱ्या अर्थानं मुहूर्तमेढही रोवण्यात आली. भक्तीची व गडाची स्थापना झाली. त्यानंतर खऱ्या अर्थाने धौम्यगडाचा कायापलट झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी रस्त्याच्या दुर्दशेवर प्रकाश टाकत रस्ता विकास करण्यावर भर दिला. भक्तांना एकत्र करून श्रमदानाने भगवानगड ते पायथ्याच्या खरवंडी गाव रस्त्याचे बांधकाम पूर्ण केले. पुढे एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये स्वामी सहजानंद सरस्वती, हरिभक्त पारायण मामासाहेब दांडेकर आणि बाळासाहेब भारदे यांच्या हस्ते विठ्ठलाच्या मूर्तीची देवळात प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. गडाचे उद्घाटन मुंबई प्रांताचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते एक मे एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी झाले. यावेळी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण बोलताना म्हणाले की धर्मरक्षण यासाठी भगवान बाबांनी भक्तांना एकत्र करून शास्त्राच्या आधाराने भक्तीचा गड उभारण्याचे काम केले आहे. आजपासून धौम्यगड हा भगवानगड म्हणून ओळखला जावा. तेव्हापासून धौम्यगडाचे नाव भगवानगड असे पडले. यावेळेसच बाबांच्या संकल्पनेतून भगवान विद्यालयाने देखील आकार घेतला. शालेय शिक्षणाची सोय व्हावी म्हणून गडावर भगवान विद्यालयाची कोनशिला बसवण्यात आली. वाड्या पाड्या तांड्यावरील मुले या ठिकाणी शिक्षणासाठी आली आणि अनेक गोरगरीब लेकरांना त्या ठिकाणी शिक्षण मिळायला लागलं. आता इतका महत्त्वाचा हा गड असल्यानं या गडावरच्या गादीला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे हरिभक्त पारायण नामदेव महाराज शास्त्री यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेला अतिशय महत्त्वाची भूमिका या महाराष्ट्रामध्ये मानल्या गेलं.
त्यांनी सुरुवातीला भूमिका घेतली. म्हणजेच काय तर धनंजय मुंडे यांना त्यांनी खंबीरपणे पाठिंबा दिला. म्हणजेच काय तर त्यांचं वक्तव्य होतं की भगवानगड धनंजय मुंडे यांच्या पाठीशी कायमरित्या उभा आहे. मग त्यानंतर धनंजय देशमुखांनी नामदेव महाराज शास्त्रींची भेट घेतली. नामदेव महाराज शास्त्रींशी अनेक विषयावर त्यावेळी त्यांनी चर्चा केली आणि त्यावेळीस नामदेव शास्त्री यांनी संतोष देशमुख यांच्या लेकरांची संपूर्णपणे जबाबदारी भगवानगड घेईल अशी भूमिका त्यावेळी स्पष्ट केली आणि आता संपूर्णपणे भगवानगड हे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाच्या मागे खंबीरपणे उभं आहे असं त्यांनी वक्तव्य केलं. म्हणजेच काय तर आधी धनंजय मुंडे यांच्या पाठीमागे खंबीर राहिले आणि नंतर त्यांना त्यांचा बयान बदलवावा लागला, कारण अनेक प्रकारे राज्यातनं त्यांनी जातीय राजकारण केलं अशा टीका त्यांच्यावर व्हायला लागल्या. त्यामुळे नामदेव शास्त्री यांना त्यांचा बयान बदलवावा लागला. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? भगवानगड याबद्दल दिलेली ही माहिती तुम्हाला नक्की कशी वाटली? नामदेव शास्त्री यांच्या बयानाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता? संतोष देशमुख यांच्या लेकरांचं पालकत्व नामदेव शास्त्री यांच्या माध्यमातून भगवानगड यांनी स्वीकारलं, याबद्दल तुम्ही काय विचार करता? तुमचा तो विचार आमच्या कमेंट बॉक्सला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.